नमस्कार मी पंजाब आज अठ्ठावीस ऑक्टोबर पर्यंत राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात विखुरलेल्या स्वरूपाचा जोरात पाऊस पडणार आहे म्हणून अंदाज लक्षात येतात म्हणून हा पाऊस कुठे जास्त होणार आहे सगळ्यात जास्त सांगू इच्छितो की मराठवाडा त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्र त्याच्यानंतर कोकणपट्टी आणि त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्र म्हणजे ह्या चार विभागामध्ये सगळ्यात जास्त पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात पूर्व आणि पश्चिम देखील पाऊस असणार आहे पण देखील भाग बदलत पडणार आहे विकुरलेल्या स्वरूपाचा पडणार आहे जास्त तिकडे प्रमाण असणार आहे म्हणून हा अंदाज लागायचा पण राज्यात मात्र मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी या भागात मात्र जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लागल्याचा सांगायचं झालं तर जिल्ह्याबाई सांगायचं झालं तर आज देखील नांदेड जिल्हा झालं लातूर जिल्हा झालं परभणी जिल्हा झालं हिंगोली जिल्हा झालं यवतमाळ जिल्हा झालं धाराशिव बीड जालना संभाजीनगर अहिल्यानगर त्याच्यानंतर सोलापूर सोलापूर कोल्हापूर सांगली सातारा पुणे त्याच्यानंतर कोकणपट्टी पूर्ण ह्या परिसरामध्ये आज रात्रीच्याला खूप ठिकाणी विजेच्या कडकडासा पाऊस सुरू होणार आहे म्हणून हा अंदाज लागतेचा हा पाऊस सरोदूर नाही पण राज्यात मात्र रात्रीपासूनच चांगला पावसाला सुरुवात होणार आहे म्हणून हा निर्णय लक्ष द्यायचा आणि परत शेतकऱ्यासाठी शेत आनंदाची बातमी कशा म्हणत की फक्त अठ्ठावीस तारखेपर्यंतच पाऊस पडणार आहे एकोणतीस तारखेला सूर्यदर्शन होणार आहे आणि दोन नोव्हेंबर थंडी येणार आहे म्हणून ज्यांचं का, कांद्याचं जे कांदा शेतकरी आहेत तर तुम्ही काय करू शकता का की कांद्याचं रोप टाकू शकता मका शेतकऱ्याचे फोन आले मका देखील काढायला एकोणतीस तारखेपर्यंत काही हरकत नाही पेरणी करायला देखील काही हरकत नाही म्हणून हा अंदाजला खेळायचा पण राज्यात मात्र सध्या आणखी चार दिवस हा शेवटचा पाऊस पडणार आहे शेवटचा पाऊस असल्यामुळे सगळीकडं सर्व पडत नाही फक्त भाग बदलत बदलत पडतो म्हणून अंदाज अंदाजला शेरायचा म्हणजे हा शेवटचा राज्यातला शेवटचा पावसाळ्यातला शेवटचा पाऊस असेल म्हणजे अठ्ठावीस तारखेपर्यंत असं ना एकोणतीस तारखेला सूर्यदर्शन होणार आहे दोन नोव्हेंबरला थंडी येणार आहे म्हणून हांदा लक्षात येतात त्याच्या राज्यात काय होणार आहे सुरुवातीला सांगू इच्छितो की नांदेड जिल्हा झालं यवतमाळ जिल्हा झालं हिंगोली जिल्हा झाला परभणी जिल्हा झाला लातूर जिल्हा झालं बीड जिल्हा झालं धाराशिव सोलापूर त्याच्यानंतर सातारा सांगली कोल्हापूर तसेच पुणे त्याच्यानंतर कोकणपट्टी पूर्ण त्याच्यानंतर अहिल्यानगर संभाजीनगर जालना जिल्हा त्याच्यानंतर इकडे वाशिम हिंगोली ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे चोवीसला उद्या त्याला बऱ्याच ठिकाणी हा पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर पंचवीसला पाऊस तरी ते पुढे पुढे सरकणार आहे मग त्याच्यानंतर तो पाऊस काय होणार नाशिक जळगाव बुलढाणा अकोला अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ म्हणजे ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे चोवीस पंचवीसला पाऊस तिकडे जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज देखील राज्यात पाऊस सुरू होणार आहे फक्त आज काय होणार आहे लातूर जिल्हा बीड जिल्हा धाराशिव जिल्हा परभणी जिल्हा नांदेड जिल्हा या पट्ट्यामध्ये आज रात्रीच्याला बरेच विजे कडकडसह पाऊस आलेला दिसून म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांना लक्षात देतात त्याच्यानंतर राज्यात सांगायचं झालं दररोज वेगवेगळ्या वेग भागात पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येता माझी शेतकऱ्याला विनंती या पावसामध्ये विजेचं प्रमाण जास्त आहे वारा देखील असणार आहे म्हणून स्वतःची काळजी घ्या आपले पाळीव प्राणी झाडाखाली बांधू नका कारण की राज्यामध्ये विजेच्या कडकासह पावसाला म्हणजे आज रात्री त्याला काही ठिकाणी सुरुवात काही जिल्ह्यात सुरुवात होणार आहे उद्यापासून त्याची व्याप्ती वाढत जाणार आहे पंचवीसला आणखीन वाढणार आहे सव्वीसला मात्र परत खूप